हॅलो मित्रांनो, तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज 2 ते 3 दिवसापासून खूप पाऊस आल्यामुळे आपलं पाणी इकडे तिकडे साचून आहे. तर आपल्या नदीला पूर आलेला आहे. तर आपण आता चाललो नदी बघायला.
मित्रांनो, आज बहुत जबरदस्त पाऊस आलेला आहे. तर आता आपल्या नदी पूर्णपणे आपला mul सिटी पूर्ण ब्लॉक होऊन आहे चारी बाजून. तर आता आपण जाऊन चेक करणार आहोत स्थिती कशी आहे तिकडे जाऊन. बापरे भाऊ, जाऊ दे का माणसा. तर कसं काय आहे ते आपण तिकडे जाऊन पाऊस आला. बघा सिच्युएशन आपल्या मुलची. कर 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 कर. खतरनाक सिच्युएशन आहे, पुरा रोड ब्लॉक आहे. आपण बघू आता तिथे गेल्यावर काय होते, जाऊ बी देते नाही देत. ते पाहू शकता पूर तिकडून दिसतंय का रे? हा, तेव्हा पुरा पाणी भरून आहे तिकडे तिकडं. इकडे हे करत आहे ते तिकडे कशी काय असेल का रे? हो का रे? लोकांची गर्दी पाहू शकता तुम्ही, सतत लोक येणं जाणं करत आहेत जस्ट बघायसाठी. पाहू शकता तुम्ही, गर्दी पाहू शकता. हे आपलीच तर गाडी होय. हे असा ब्लॉक आहे भाऊ, आपल्याला काही पाल भेटणार नाही. काही गाडीला नाही जाऊ द्यायचा मग. हो का नाही भाऊ? आम्हाला नाही तर कोणालाच नाही. तेव्हा तिकडं भरून आहे म्हणजे तिकडं बी भरून आहे, पैदलही नाही जाऊ देत आम्हाला, जाऊ नाही देत आहे. आपल्याला काही पाल भेटला नाही, चला घरी. वो देख रहे हो वही नदी पूरी भर के अभी हम पास में जाने का प्रयास करते हैं. बघा पाणी पाणी पाणी, जिकडे पाणी तिकडे पाणी, इकडे.
काय भाऊ, जास्तीची पकड. जास्त पाऊस पडल्याचे फायदे, मच्छ्या पकडताना आपले काही <coughs> सापड. कुठे गेला? मच्छ्या पकडताना आपापल्या प्रती. <laughs> आ साहिल, किती झाले, किती झाले, किती झाले? थांब थांब ना. आहे का? दाखव भाऊ, थोडसा उभ्या कर उसको. मायच्याने डुल्या डुल्या मारी मरते. हे पा, असे डगर डगर भेटते म्हणून पाऊस येत जाऊ जा. किती पकडला रे? मस्त. हा, बढिया बढिया, असेच करा. आम्ही आत नाही पाहिजे गिजे नाही बरं. किती वेळाची मेहनत हो? किती वेळाची मेहनत? अच्छा अच्छा, बढिया बढिया. आता आम्हाला त्या बाजूने पाहू नाही दिले म्हणून आम्ही दुसऱ्या रोड, आपली खुफिया एजन्सी आहे, कुठून बी रस्ता तर निघणार आहे, तर आपण आम्हाला दुसऱ्या रोडाला लागलेला आहोत. तुम्ही पाहू शकता रे बाबा, ए गेपू इकडे नाही पाहू दिले तर इकडे. अबे तुला काय आला? पूर सुरू झालेला आहे, पाहू शकता सर्वत्र पाणीच पाणी. बे, गाडी इकडे ठेवून जाऊ दे, जेतोरी जाते. बाय. हा, इकडेच थांबवून दे. अबे इकडेच म्हणजे नेलं तो निघतो. तिकडं नाही जाऊ दिले तर आम्ही इकडे आलो पाणी पासाठी, हो का नाही बाई? ऐ! मोठे साहेब, मोठे साहेब, आम्हाला द्या की हो काहीतरी ज्ञान व्यान. हे बाय, हे बाय, अशीच मस्ती करते, मग उद्या न्यूज मध्ये येते.
तुले बरं आहे ना, कॉन्टेंट भेटत आहे बाबा.
ते बघा मित्रांनो, न्यूज मध्ये कितीही पाहितील तरी आमच्या डोक्यात काही शिरत नाही. ए बाय बाय भाऊ यार.
रोडानच राहा लागते, नाही तर सब सत्यानाश. नाही नेना लाईक नाही म्हणा.
का सांगता येते? तो पाहिलास ना ब्रह्मपुरीवाला पोट्टा?
ए बाय बाय बाय, खतरो के खिलाडी.
नागबीडले गावात आला ना, असा साईडला गेला नागबीडले
हो नागबीड पण
हो हो हो.
10-11 वर्षाचा मारत होते काही पोरं.
ए भाऊ उतरून जाणार का? ए ना घे इकडे खड्डे कुठे राहणार
दाखव.
हा रोडच्या खाली खड्डा आहे रे तो पुलिया, रोड रुंदीकरण आहे पण.
बाजू. मग तेच तर म्हणता. मित्रांनो, अशी स्थिती आहे आपल्या इकडं, पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी. म्हणून थोडा पाण्यापासून सावध आहे नाही का बे? इकडे खोलवट जागा आहे आता इकडे. हे बाय बाय, हाही एक अड्डेल का केले तर गेला, घुसला पाणी,
जांदो जांदो जांदो.
घुसला. आमचा सत्यानाश करते. हे फक्त तुमच्यासाठी मी एवढा रिस्क घेऊन चाललो पाण्यात. तसा हा माझ्या चल पुरेस आहे. अशा रीतीनं आम्ही आमचा रोड क्रॉस केलेला. आता तिकडे आपण पुलावर जाऊन पाहू कशी काय स्थिती आहे. तर फ्लो पाहू शकता किती खतरनाक आहे. म्हणून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की पाण्याच्या जवळ जाऊ नका. फ्लो बे साला पुरी ट्रक येईल तरी ट्रकला असा सरकन घेऊन जाईल, एवढी ताकद आहे पाण्यात. खोड खोड. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि नक्कीच पाण्यापासून दूर राहा, कारण कधी काय होईल काय सांगता येत नाही. स्वतःची काळजी घ्या. असंच भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.